चंद्राच्या शीतल छायेत त्याने निद्रा घेतली आणि सूर्यस्नानाचा आनंदही लुटला. हे करीन ते करीन म्हणता म्हणता आयुष्य जगला आणि एके दिवशी काही न करताच त्याचा ग्रंथ आटोपला. जेम्स अल्बरी यांची ही वाक्य. नमस्कार मंडळी, मी विजया आपल्या सर्वांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा विषय थोडा वेगळा आहे. स्वतःचा दृष्टिकोन बदला आणि सकारात्मकतेचा शोध घ्या. आपल्या अंतरंगात जे काही असतं ना, त्यामुळेच आपण आपल्या उंचीवर जात असतो. ह्याचं एक सुंदर उदाहरण आज मी तुम्हाला इथे सांगते. एक फुगेवाला जत्रेमध्ये फुगे विकून त्याचा तो त्याचा उदरनिर्वाह करायचा. त्याच्याकडे लाल, पिवळे, हिरवे, निळे, पांढरे असे वेगवेगळ्या रंगाचे फुगे होते. अचानक तिथे एक छोटा मुलगा आला आणि त्याने विचारले, काका, काळ्या रंगाचा फुगा जर हवेत सोडला तर तो सुद्धा उडेल का? मुलाची ही जिज्ञासा खरंच वाखणण्याजोगी होती. त्याने मोठ्या प्रेमानं उत्तर दिलं, बाळा, फुगा हा रंगामुळे नाही उडत, त्याच्या आत जे काही आहे त्यामुळे तो हवेत उंचच उंच जातो. हीच गोष्ट आपल्याला देखील दैनंदिन जीवनात लागू पडते. आपल्या अंतरंगात जे काही असते त्यामुळेच आपण उंचीवर जात असतो आणि आपल्या अंतरंगातील ही गोष्ट म्हणजे आपला दृष्टिकोन आणि आपली मनोवृत्ती. हार्वर्ड विद्यापीठातील विल्यम जेम्स म्हणतात, आजच्या काळात माणसाला एक मोठं सत्य गवसलं आहे आणि ते म्हणजे आपल्या दृष्टिकोनात बदल करून आपलेच आयुष्य माणूस बदलू शकतो. प्रत्येक व्यक्ती ही दृष्टिकोन विशिष्ट असा दृष्टिकोन घेऊन जन्माला येते आणि वयाबरोबर आपला दृष्टिकोन विकसित देखील होत जातो. दृष्टिकोन निश्चित करणारे घटक कोणते? आपण जर आपल्या आयुष्याकडे नकारात्मकतेने पाहत पाहत असू तर त्यामध्ये आपण सकारात्मक बदल घडवून आणू शकतो का, ह्याचा अभ्यास करणे देखील खूप गरजेचे आहे. आपल्या दृष्टिकोनाची जडणघडण ही लहानपणापासूनच म्हणजे अगदी संस्कारक्षम वयापासून होते. आपल्याला आलेला अनुभव, आपले विचार, आपल्या सभोवतालचे वातावरण, आपले शिक्षण यावरच आपला दृष्टिकोन अवलंबून असतो. आयुष्यात आपल्याला आलेले अनुभव देखील तितकेच महत्त्वाचे असतात. आयुष्यात आलेली माणसे आणि घटना याविषयीच्या अनुभवानुसारच आपले वर्तन बदलते. एखाद्या व्यक्तीचा जर सकारात्मक अनुभव आला तर आपण त्याच्याकडे सकारात्मकतेनेच पाहतो आणि आपल्याला अनुभव देखील सकारात्मकच येतात. तर सकारात्मक दृष्टिकोनाची माणसे कशी ओळखायची? तर सकारात्मक व्यक्तींच्या अंगी काही ठळक गुणवैशिष्ट्ये उठून दिसतात. ते म्हणजे त्यांना दुसऱ्यांविषयी वाटणारी आस्था, आपुलकी, प्रेम, चिकाटी, नम्रता. अशी लोकं जर एखाद्याची चूक जरी सांगायची असेल तर ती त्या व्यक्तीला एकांतात सांगणे, चार चौघांमध्ये एखाद्या व्यक्तीचं कौतुक करणे, स्वतःबद्दलचा आत्मविश्वास, आशावादी असे बरेच गुण त्यांच्याकडे असतात. इतरांकडे देखील ते आशावादी दृष्टीने पाहत असतात. आयुष्यातील आपल्याला आलेला अनुभवावरून आपण सकारात्मक गोष्टींचा शोध हा डोळसपणे घेतला पाहिजे.
एखाद्या व्यक्तीमधील किंवा झालेल्या प्रसंगामधून वाईट गोष्टी घेण्यापेक्षा त्यातून चांगल्या गुणांचा शोध घ्यावा. सतत चुका व दोष शोधण्याची जर सवय आपल्याला व आपल्या मनाला लागलेली असेल तर आपलं चांगल्याकडे पूर्ण दुर्लक्ष होतं. सकारात्मकतेचा शोध म्हणजे दोषांकडे दुर्लक्ष करणे असे मुळीच नव्हे, तर सकारात्मकता मानसिकता जर अंगी जोपासायची असेल तर काही चालढकल करण्याच्या सवयी मात्र त्याग करणे गरजेचं असते. त्यासाठी त्वरित कृती हा मंत्र लक्षात ठेवणं तितकेच गरजेचं आहे. आयुष्यातील अत्यंत उद्वेगजनक उद्गार म्हणजे तसं घडू शकलं असतं तर, मी ते करू शकलो असतो, मी ते केलं असतं तर बरं झालं असतं, मी थोडा अधिक प्रयत्न केला असता तर किती छान झालं असतं ना. जे काम तुम्ही आज करू शकता ते उद्यावर टाकण्याची चूक कधीच करू नका. आयुष्यात नेहमी एक सकारात्मक वाक्य लक्षात ठेवा. परिस्थिती बदलता येत नसेल तर आपण आपली मनस्थिती बदलावी. त्या परिस्थितीमधून आपल्याला काय शिकायला मिळत मिळत आहे याचा नेहमी विचार करावा. प्रत्येक व्यक्तीकडे आणि परिस्थितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन योग्य असेल तर चांगल्या संधी आपल्याला पावलोपावली दिसू लागतात. आयुष्यात आलेल्या प्रत्येक व्यक्तीचा आणि प्रश्नांचा सर्व बाजूने विचार करण्याचा दृष्टिकोन आपण स्वीकारला पाहिजे. माणूस म्हणजे हा केवळ दोन हात दोन पायांचा नसून तो एक पूर्ण मनुष्य असतो. तशाच परिस्थितीचाही आपण सर्व बाजूने विचार करायला हवा. तुमच्या आयुष्यात आलेली कोणतीही कौटुंबिक, सामाजिक, व्यावसायिक समस्येचे तर्कसंगत विश्लेषण करा. त्याचा व्यवस्थित विचार करा. समस्येचे मूळ आणि ती समस्या सोडवण्याचा मार्ग तुम्हाला आपोआप भेटेल. त्या समस्येचा आपल्या आयुष्यावर कोणताही परिणाम होणार नाही हे मात्र आपण लक्षात घेतले पाहिजे. तर मंडळी, आजचा हा विषय तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.